आझाद नवरात्र उत्सव मंडळ व किरण मेडिकल यांच्या विद्यमाने मोफत डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदूचे ऑपरेशन, ब्लड प्रेशर, साखर, त्याचप्रमाणे मधुमेहाची तपासणी, त्वचारोग तज्ज्ञ यांच्यामार्फत त्वचेचे आजार, चेहऱ्यावरील डाग, मुरुमे, मणक्याचे सर्व आजार याचे मोफत उपचार आज रोजी लोकांना आझाद उत्सव मंडळ व किरण मेडिकलच्या सौजन्याने चांगले धूमधडाक्यात चालू आहे आणि लोक खूप त्याचा लाभ घेत आहेत. त्याबद्दल सामाजिक बांधिलकी ठेवून आझाद उत्सव मंडळाने व किरण मेडिकलने चांगला कार्यक्रम ठेवल्याबद्दल शतशः त्यांचे धन्यवाद.
गोरगरिबांना, सर्व लोकांना इथं उत्कृष्ट मार्गदर्शन होतंय आणि बऱ्याच गोष्टीचा लोकांचा फायदा होतोय. त्या दृष्टीनं वारंवार असं आपण.
आझाद नवरात्र उत्सव यांनी घेतलेल्या शिबिरमध्ये किरण मेडिकल यांनी स्वतःच्या स्वखर्चाने गोरगरिबांची सेवा आ- आ- करत आलेत आणि इथनं पुढेही करणार आहेत आणि त्यांना त्या गोरगरिबांचीच दुवा मागं आहे आणि त्यांचा प्रामाणिकपणा, गोरगरिबांच्या बद्दलची सेवा, त्यांचं प्रेम आहे, ते कधी मागं सरत नाहीत, मागं थांबत नाहीत. सत्कर्माच्या वेळेला स्वतःच्या खिशातले खर्च करून ते लोकांची सेवा करतात.
तीच दुवा त्यांच्या मागं आहे.